लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे लातूरमधून. बांगलादेशातील हिंदूवरील अत्याचाराविरोधात त्याचप्रमाणे राज्यातील विविध ठिकाणी मुलींवर झालेल्या अत्याचाराचा निषेधार्थ लातूर जिल्ह्यात सर्वत्र आंदोलने करण्यात आली. या दोन्हीही घटनेचा राज्यात विविध ठिकाणी निषेध नोंदविण्यात आला. याच अनुषंगाने लातूरात बाजारपेठ बंद ठेवून आंदोलनात सहभाग नोंदविला. लातूर शहरात सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत शांततेत आंदोलन करण्यात आले. कुठेही अनुचित प्रकार आंदोलनकर्त्यांकडून घडला नाही. मागील काही दिवसात बांगलादेशात मोठी अराजकता माजली असून या देशातील हिंदूंवर मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार करण्यात येत आहेत. अशा घटना चालूच असून या घटनेचा निषेध करण्यासाठी हिंदुत्ववादी संघटना एकत्र येऊन हिंदू हुंकार मोर्चा यांनी लातूर बंदचे आवाहन केले होते. याला स्वयंस्फूर्तीने प्रतिसाद मिळाला. महाविकास आघाडीकडून बदलापूर येथे झालेल्या घटनेचा तसेच राज्यातील महिलांवर होणाऱ्या अत्याचारांविरोधात काळ्या फिती लावून राजर्षी शाहू चौक येथे निदर्शने करण्यात आली. यावेळी काँग्रेसचे कार्यकर्ते अधिक प्रमाणात दिसून आले. जिल्ह्यात सर्व तालुक्याच्या ठिकाणी अत्याचाराच्या निषेधार्थ शांततेत आंदोलने करण्यात आली.
समाजाच्या वतीने लातूर शहरामध्ये हिंदू हुंकार मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. बांधवांनी अतिशय शिस्तबद्धरित्या आणि शांततेमध्ये या मोर्चाचं आयोजन केलं. वसुधैव कुटुंबकमची संकल्पना आपल्या आचारात विचारात असणारा हिंदुस्थान, पण शेजारच्या बांगलादेशमध्ये राहणाऱ्या मा-, हिंदू माता भगिनींवर, बांधवांवर होणारे अनन्वित अत्याचार आमच्या हृदयाला पिळवटून काढणारे होते. याचा निषेध व्यक्त करण्यासाठी हा शांततेत निघालेला हिंदू हुंकार मोर्चा आता छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये संपन्न होतोय.
असंख्य हिंदू बांधवांनी काढलेला आहे. या माध्यमातून काय दर्शवण्याचा प्रयत्न होत आहे?
दर्शवण्याचा काही प्रयत्न प्रयत्न होत नाही, पण बांगलादेशामध्ये ज्या पद्धतीनं ठरवून हिंदूंवर अत्याचार केला जातोय त्याच्या निषेधार्थ तो अत्याचार थांबवला पाहिजे या मागणीसाठी आज लातूर जिल्ह्यामध्ये, लातूर शहरामध्ये हिंदू ओंकार मोर हुंकार मोर्चा आज सर्व समस्त हिंदू, सकल हिंदू बांधवांच्या माध्यमातून काढलेला आहे. याच्या माध्यमातून हा बांगलादेशांना इशारा आहे, बांगलादेशाच्या त्या लोकांना, अतिरेकी लोकांना, की इथल्या तिथल्या हिंदूंना जर आपण काही त्रास केलात तर आम्ही काही शांत बसणार नाही हिंदू म्हणून, भारत म्हणून. हा त्याच्या पाठीमागचा उद्देश.
रिपब्लिकन वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.